होळी सण एक दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. या होळीसाठी लागणाऱ्या गौऱ्या सालाबादप्रमाणे याही वर्षी रामकुंड पंचवटी येथील गोदीकाठावरील गौरी पटांगणावर मोठ्या प्रमाणात गौऱ्यांचा बाजार भरतो. गोदाकाठावरील गौरी पटांगणात गौऱ्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी लक्ष वेधून घेत आहेत आणि होळीसाठी शहरातील विविध मंडळे तसेच घराजवळ होळी पेटवून सण साजरा करणारे अनेक जण गौरी पटांगणात होळीसाठी लागणाऱ्या गौऱ्या विकत घेण्यासाठी येतात. गेल्या वर्षी 3 रुपयाला एक गौरी तर 300 रुपयाला शेकडा अशा गौऱ्या उपलब्ध होत होत्या. यंदा मात्र काही गौऱ्या 400 रुपये तर थोड्या मोठ्या गौऱ्या 500 रुपये शेकड्याने विक्री होते.
तसेच होळीसाठी लागणारे साखरेचे हार, करडे हे सुद्धा बाजारात उपलब्ध झाले असून विविध रंगात आणि विविध प्रकारात हरडे करडे मार्केटमध्ये बघावयास मिळत असून यामुळे होळी उत्सवाचा आनंद द्विगुणित होत आहे.
वाहतुकीचा, जनावरांच्या चाऱ्याचा खर्च वाढल्याने गौऱ्यांच्याही किमतीत वाढ झाल्याचं विक्रेत्यांनी सांगितलं आहे. एक मात्र खरं की यंदा होळी उत्सव संपूर्ण नाशिक शहरात उत्साहात साजरा होणार असल्याची चाहूल लागल्याचं दिसत आहे. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.